नर्स व्यवस्थित बोलत नाही, डॉक्टर व्यवस्थित बोलत नाही.
हजारो लोक गर्दी होतात आहे.
सगळं द्या तुम्ही, तक्रार सर्व
मग या ह्या पद्धतीनं जर होत असेल तर आम्ही कदापि माफ करणार नाही.
दिलंय ना आम्ही. नर्स जर म्हणत असेल नातेवाईका, समजा नातेवाईक काय कुठवर जाणार आहे, संबंधित वार्डमध्ये जो कर्मचारीच्या कर्मचाऱ्यापर्यंत जाणार आहे.
सगळं द्या निवेदनात, सगळं सांगा.
भाषाशैली व्यवस्थित नाही
आणि ती जर म्हणत असतील तुम्ही काय आमचा बॉस आहेत काय, तुम्ही काय डॉक्टर आहेत काय आम्हाला देणार, अहो आम्ही जर डॉक्टर असतो तर तुमच्याकडे पेशंट आणलंच नसतं ना.
ठीक आहे
ना ना
नाव आम्हाला माहित नाही ते.
चरगाने साहेब,
नाव सर, आता नावाच्या बाबतीत
ती नावं त्यांची घेतील ना,
कोण ड्युटीला होत
कुठल्याही कर्मचाऱ्याच्या अंगावर ड्रेस नाही, त्यांचं नेम
ऑन ड्युटीला कोण असते ती घेतील ना तिथं.
चालतं चालतं.
जाधव साहेब, काल कुणाची ड्युटी होती तिथं असतंच ना त्यांच्याकडे.
प्लेट नाही, तर नाव कसं सांगायचं आपण?
हो हो हो,
हा, कुणी सांगायची गरज आहे का?
त्यांचा फोन सुद्धा चेक करायला पाहिजे साहेब.
संबंधित ज्याची ड्युटी होती त्याच्यावर कारवाई झाली
ती तिथं नसते ती ड्युटीला.
तुम्ही सगळं द्या निवेदनात,
पाहिजे.
सिस्टरला सांगते आम्ही बाहेर आहे तिकडं आणि आम्हाला फोन आला तर फोन आला तर कॉल करा.
साहेबांना भे- साहेबांना भेटून सगळं सांगा सविस्तर आणि त्या अर्जात पण नमूद करा यांची भाषा असं.
ना केलं सगळं आम्ही ना. हॉस्पिटल हे म्हणजे कत्तलखानाच आहे.
हम्म.
अहो, सरळ माणूस त्या बाईच्या तुम्हाला सांगतोय, तिचा नवरा, त्यांचे मिस्टर ऍक्सिडेंटमध्ये वारले, एक मुलगा आत्महत्या करून वारला, दुसरा मुलगा पुण्याला असतो, नातवंड सुना परिवार आहे, पूर्ण जबाबदारी त्या महिलेवर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या महिलेचा व्यवस्थितरित्या म्हणजे लक्ष देऊन उपचार न केल्यामुळे निष्काळजीपणामुळे मृत्यू झालेला.
हम्म.
आणि जोपर्यंत त्यांच्यावर म्हणजे त्या संबंधितावर कारवाई होत नाही, डॉक्टर, नर्स, सिव्हिल सर्जन किंवा डीन या सगळ्यावर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत साहेब आम्ही सिव्हिलमधलं प्रेत आम्ही ही हे करणार नाही, अंत्यविधी करणार नाही.
हम्म.
आणि तुम्ही जर आम्ही त्यांच्यावर नाही कारवाई केली तर आम्ही प्रेत इथं आणून ठेवणार आहोत, इथं कॅबिनला तुमच्या. त्याच्यावर काय डिसिजन आहे सांगा. आम्ही इथून हलणार नाही. आम्ही आलो आम्हाला न्याय पाहिजे साहेब, नसेल तर आम्ही इथून हलणारच नाही, कुणीच नातेवाईक हलणार नाही.
हम्म.
काय आहे सांगा ना मला, सिव्हिल हॉस्पिटलला सामान्य लोकांनी जायचंय का नाही?
मान्य आहे ना.
हा, अहो काल सात एकच सिंगल व्यक्तीचा फोन आला नाही तुम्ही प्रेत घेऊन जावा म्हणून सुद्धा. म्हणजे निष्काळजीपणा आहे, किती धड किती झाले ते सांगा मला तुम्ही.
प्रायव्हेटमध्ये प्रॅक्टिस करतात, तिकडे शिवी सांगते कॉल आला की आम्हाला सांगा, सिस्टरला म्हणतात.
हम्म.
आणि सिस्टर त्यांनी तिकडल्या तिकडे बोलतात, ती पेशंट मरतं इकडे. तो जर ती ड्युटीवरच नसतील तिथं त्यांचं फोन फोन चेक करा, ह्याचं लोकेशन चेक करा की कुठं आहे डॉक्टर तिथं.
डॉक्टर नाव सांगा ना.
ओळखू की आर डी सीची कॅबिन आहे, कलेक्टरची कॅबिन आहे, इथं कोण म्हणजे कोण बसला आम्हाला माहिती नाही. बरोबर आहे. डॉक्टर कोण आहे तिथं आम्हाला माहिती. आमचं काम काय आहे, आमच्यावर आम्हाला त्रास आहे, उपचारासाठी तुमच्याकडे येणं का- काम आहे, पण त्याच्यावर उपचार करणं तुमचं काम आहे. म्हणजे तुमच्या कस्टडीत आलेला आहे ते पेशंट तिथं, म्हणजे तो प्रिमायसेसमध्ये आहे तिथं. पेशंटचे नातेवाईक सांगतात त्यांना की येला ह्यांना त्रास होतोय, तू काय बॉस आहेस का आमचा, तू काय डॉक्टर डॉक्टर आहेस का आम्हाला सांगायला.
हम्म.
जर अशी उद्धट वागणूक देत असतील तर मग त्या ठिकाणी सामान्य नागरिकांनी जायचं का नाही, हा प्रश्न निर्माण होतोय तिथं.
हम्म.
काय करणार साहेब तुम्ही?
मग जर काय याच्यावर कारवाई करायची आता? मग काय पेशंटला नेऊ- मग मेले तर बघा ना तुमच्या तुम्ही शासन बघता, कशाला नातेवाईकाला मेलेले नेऊन इकडे म्हणजे हे करण्यापेक्षा प्रशासनानं बघावं, त्याची जिम्मेदारी घ्यावी.
जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही.
तुम्ही जिवंत माणसाला सपोर्ट देत असाल आणि जो मरायला तिथं आल्यावर त्या माणसाला जर योग्य वेळी योग्य उपचार देत नसेल तर मग काय करायचं त्याच्यावर? आणि विचारायला लागलं मग एवढी काय संज्ञा नसतात का शिवीला जाणारी लोक, त्याला डॉक्टर आहे कोण आहे, त्याचा तज्ज्ञ कोण आहे, काय त्याचे काय असणार आहे की ह्याच्यावर उपचार व्हावा वेळेत पेशंट. तुमचं म्हणणं आहे की आमच्या कस्टडीत आल्यानंतर आम्ही त्याच्यावर, तुमच्या कस्टडीत आहे ना पेशंट, मग उपचार करायला पाहिजे. आमचं जर शिवीच्या प्रिमायसेसच्या जर पाठी बाहेर जर असेल आणि ती गेला असेल आणि
काय प्रकार घडलाय नेमका?
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आहे आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ती ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलंय तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं पी एम करा. पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय पंधरा वीस मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ए सी जी वगैरे काढला. ए सी जी काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतले आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलंय. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का कर्मचारी?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फो त्यांचं त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कार कर्मचाऱ्याच्या आरेराव्याची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही आम्ही योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती. कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. कुठ आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही. इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसतील तर इथं माणूस आल्याला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटायली म्हणून आम्ही पुढे भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते, त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाहोत. त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.
ओके.